प्रश्न एक, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? A Godavari, B Krishna, C Tapi, D Narmada. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ए गोदावरी. प्रश्न दोन, महाराष्ट्रातील प्रसिद्ध पंढरपूर वारी कोणत्या देवतेशी संबंधित आहे? A Ganpati, B Vithoba, C Shiv, D Maruti. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी विठोबा. प्रश्न तीन, महाराष्ट्रातील पहिले महिला मुख्यमंत्री कोण होत्या? A Jaywantiben Mehta, B Sushma Swaraj, C Sushilkumari Shinde, D नाही. महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री झालेल्या नाहीत. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे डी नाही. महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री झालेल्या नाहीत. प्रश्न चार, लाल महाल कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Pune, C Satara, D Solapur. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी पुणे. प्रश्न पाच, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? ए बत्तीस, बी छत्तीस, सी अडतीस, डी चाळीस. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी छत्तीस. प्रश्न सहा, महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत तुकाराम महाराज कोणत्या भक्तिसंप्रदायाशी संबंधित आहेत? ए नाथ, बी वारकरी, सी कबीरपंथ, डी रामानंदी. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी वारकरी. प्रश्न सात, महाराष्ट्राचे सध्या अस्तित्वात असलेले उच्च न्यायालय कोणत्या शहरात आहे? A Pune, B Nagpur, C Mumbai, D Aurangabad. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा.
तुमचं बरोबर उत्तर आहे सी मुंबई. प्रश्न आठ. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा द्राक्षनगरी म्हणून ओळखला जातो? A Solapur, B Nashik, C Aurangabad, D Ahmednagar. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी नाशिक. प्रश्न नऊ. महाराष्ट्राच्या ध्वजावर कोणते चिन्ह आहे? ए सिंह, बी वाघ, सी सूर्य व चक्र राज्य प्रतीक, डी अशोक स्तंभ. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी सूर्य व चक्र राज्य प्रतीक. प्रश्न दहा. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? दोन हजार पंचवीस पूर्वी बदल होऊ शकतो. ए भगतसिंग कोश्यारी, बी रमेश बैस, C C Vidyasagar Rao, D P C Alexander. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी रमेश बैस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.